कोड क्रमांक आहे एकशे पंधरा. कवितेचं नाव आहे प्रपोज कसं करू. कवितेचं नाव आहे प्रपोज कसं करू. कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू, कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू, आधी हात धरू की आणखी काय करू. कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू, आधी हात धरू की आणखी काय करू, कळतच नव्हतं. बोलू तरी कसं आणि सांगू तरी कसं, बोलू तरी कसं आणि सांगू तरी कसं, कळतच नव्हतं. तुला प्रपोज करण्यासाठी तुला प्रपोज करण्यासाठी मी चारोळी पाठ करून आलो, तुला प्रपोज करण्यासाठी मी चारोळी पाठ करून आलो, पण तुला पाहिल्यावर मी त्याही विसरून गेलो आणि हाय हॅलो म्हणून घरी निघून गेलो. कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू, कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू. विचारलं एकदा मित्राला कसं करायचं प्रपोज, विचारलं एकदा मित्राला कसं करायचं प्रपोज, तो म्हणाला मला द्यायचं एक रोज, मग म्हणायचं I love you. तो म्हणाला मला द्यायचं एक रोज, मग म्हणायचं I love you. पुन्हा घरी गेलो, पुन्हा घरी गेलो, तुला प्रपोज करायची मी केली छान तयारी, तुला प्रपोज करायची मी केली छान तयारी, ठरवलं तुला भेटल्यावर बोलायचं, तू दिसतेस लय भारी. पुन्हा जेव्हा तू आली, पुन्हा जेव्हा तू आली, भलत्याच गप्पा मारत राहिली. माझ्या विचारांना तू दूर दूर नेलं, माझ्या विचारांना तू दूर दूर नेलं आणि I love you म्हणायचं राहूनच गेलं. कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू, कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू. दुरून आणलेलं गुलाबाचं फूल, दुरून आणलेलं गुलाबाचं फूल, तू आल्यावर हातातून तेही गळून गेलं. कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू, कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू. एवढ्या सुंदर पोरीला I love you म्हणायचं तरी कसं. जीन्स आणि गॉगल तुला पाहून झालो होतो पागल, पण कळतच नव्हतं तुला प्रपोज कसं करू. मग मात्र ठरवलं, मग मात्र ठरवलं एका कोऱ्या कागदावर, एका कोऱ्या कागदावर चार ओळी भरू की तू फक्त माझी आहेस.